देशभरात सध्या प्रचाराचा धुरळा उडालाय. उमेदवारांच्या प्रचाराच्या फेऱ्या आणि सभांची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. उमेदवार घरोघरी जाऊन मतदारांना मतांचं दान मागतायत. मात्र अनेक ठिकाणी मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा पवित्रा घेतलाय. अनेक वर्षांपासून सरकारी कार्यालयांमध्ये खेटे मारून नेत्यांकडे हाजी हाजी करूनही मागण्या मान्य होत नसल्यानं या मतदारांनी बहिष्काराचा इशारा दिलाय. पाहुयात कुठे नेमकं काय घडतंय, मतदार राजाची नाराजी काय.
येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीवर आमचा बहिष्कार असणार आहे. आम्ही 3000 कुटुंब येथे मतदान करणार नाही आहोत.
आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार, नोटाचा वापर करणार.
मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा सगळा परिसरातल्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे.
सध्या सगळीकडे लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी आणि प्रचाराचा धडाका सुरू आहे. काहीही करून मतदारांनी मतांचं दान आपल्याच पारड्यात टाकावं यासाठी हा आटापिटा सुरू असताना अनेक ठिकाणी मतदारांनी आपल्या मागण्यांसाठी बहिष्काराचं अस्त्र उगारलंय. आता कल्याणचंच उदाहरण घेऊ. विठ्ठलवाडी स्टेशन समोर एक भूखंड विकसित करण्याचं काम सुरू आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेनं एका खासगी बिल्डरला त्याचं काम दिलंय. मात्र हा बिल्डर वालधुनी नदीमध्ये भराव टाकत असल्याचा आरोप केला जातोय. त्याचसोबत या भरावामुळे नदीचं पात्र अरुंद होऊन महापुराची भीती व्यक्त केली जाते. म्हणूनच हा भराव टाकण्यास बंदी घालण्यात यावी आणि बिल्डरवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे कारवाई झाली नाही तर निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय.
आता हे जे बांधकाम ह्या माधव मॅट्रिक्स या ठेकेदाराने जे चालू केलं आहे त्या बांधकामामुळे ते त्यांची इथे काहीतरी भिंत टाकण्याचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे. त्या भिंतीमुळे आता रहिवाशांच्या घरात अक्षरशः घराच्या वरून पाणी जाणार आहे. एवढी भयंकर परिस्थिती आता इथे निर्माण होणार आहे. आता आमची भूमिका हीच आहे, आम्ही आमच्या मतावर ठाम आहे. आम्ही निवडणुकीवर पूर्णपणे बहिष्कार टाकलेला आहे. आता येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीवर आमचा बहिष्कार असणार आहे. आम्ही 3000 कुटुंब येथे मतदान करणार नाही आहोत.
तर तिकडे ठाणे आणि मुंबईच्या वेशीवर असलेल्या हरिओम नगरच्या रहिवाशांनीही मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. आम्ही मुंबई महापालिकेला कर भरत असूनही मुंबईमध्ये प्रवेश करण्यासाठी टोल आकारला जात असल्याचा आरोप या रहिवाशांनी केलाय. त्याचसोबत कोपरी इथे पूर्व द्रुतगती महामार्गावर हरिओम नगरमध्ये जाण्यासाठी अंडरपास आणि सिग्नल यंत्रणा देण्याचीही मागणी रहिवाशांनी केली आहे. या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आलाय.
टोलसाठी ही कधीपासून मागणी करीत आहे की आम्ही ठाणे शहरात नाही आणि आम्ही मुंबई शहरात आम्ही टॅक्स भरतो.
आमचा जर BMC tax घेत असेल तर आमच्याकडून टोल का घेतात, हे आमची मागणी आहे. आमचे प्रतिनिधी जे असतील, नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार साहेब असतील, त्यांच्याकडे ही आम्ही मागणी लावून घेतलेली आहे शासनाकडे, तरी पण आम्हाला टोल माफी मिळालेली नाही, फक्त आश्वासनं मिळाली आहे आजपर्यंत. आम्हाला हरिओम नगर येताना राईट आणि नाशिकला जायला राईट मिळाला नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार, नोटाचा वापर करणार.
आता पहिले विषय असा आहे की आपण साहेबराव सुरवडे जसं बोलले की इथे आपली कोपरीला 70,000 वस्ती आहे आणि इथे 15,000 लोक आहेत, 26 टॉवर आहेत. पण हा आपण आमदारांकडे गेलो, पहिले तर स्थानिक जे आहेत त्यांना आपण हे केलं आहे, पण त्यांना असून जेवढे कामं सांगितलेत आपण तर अजूनपर्यंत आपले कामं झालेले नाहीत. पण टोलचा विषय, नो पार्किंगचा विषय आणि ते अधिकारी ऐकत नाही, म्हणजे आमदाराचा ऐकत नाही, खासदाराचा ऐकत नाही, नगरसेवकांचा ऐकत नाही, म्हणजे काय लोकांची काय व्हॅल्यू आहे की नाही?
तर तिकडे सर्वच राजकीय पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या शिवाजी पार्कचाही मुद्दा ऐरणीवर आलाय. ज्या शिवाजी पार्कमध्ये सभा घेऊन नेते एकमेकांवर आरोप करून राजकीय धुरळा उडवतात, त्या शिवाजी पार्कातील धुळीमुळे त्रासाला सामोरं जावं लागत असल्याचा आरोप होतोय. अनेकदा अर्ज करून नेत्यांचे उंबरठे झिजवूनही या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत शिवाजी पार्कच्या रहिवाशांनी काम नाही तर मतदान नाही असा पवित्रा घेतलाय.
शिवाजी पार्क मैदान हे आम्ही गेले कित्येक वर्ष धुळीने भरलेलं आहे, ते धूळमुक्त व्हावं एवढी आमची साधी प्रांजळ अपेक्षा आहे. सो ते धूळमुक्त करण्यासाठी आम्ही गेली 9 वर्ष अथक प्रयत्न करतो आहे, पण आम्हाला त्याला यश आलेलं नाही आहे. आणि जर धूळ निघणार नसेल तर आम्ही याकडे मतदानावरती बहिष्कार टाकण्याचा सगळा परिसरातल्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे.
या ठिकाणी आबाल वृद्धांना भरपूर मातीचा त्रास होतोय. आपण बघतो राजकीय पक्ष या ठिकाणी सभा घेण्यासाठी भांडतात, पण या मैदानाचं पावित्र्य, मैदानाचं मेंटेनन्ससाठी भांडताना बघितलेलं कोणत्याही राजकीय पक्षाला आम्ही बघितलेलं नाही आहे. कारण की आता सारखा प्रयत्न केल्यानंतर काहीतरी केल्यासारखं दाखवतात, म्हणजे जगातली सगळ्यात मोठी महानगरपालिका असं म्हणता येईल, पण यांच्याकडे या मैदानातली माती काढण्यासाठी फक्त एकच मशीन आणि एक छोटासा ट्रक एवढी व्यवस्था उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये नक्की हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो इच्छाशक्तीचा.
निवडणुका जाहीर झाल्यापासून उमेदवारांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. जिथं तिथं प्रचार फेऱ्यांचा जोर दिसतोय आणि अनेक ठिकाणी मतदारांसमोर हात जोडत उमेदवार मतांसाठी जोगवा मागतायत. मात्र आता अनेक भागांमध्ये मतदारांनी बहिष्काराचं अस्त्र उगारल्यानं त्याचा फटका उमेदवारांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. अक्षय भाटकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.